नमस्कार, माकी रसोईमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर चिकन बिर्याणीची रेसीपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे आहे. आपल्याला चार माप तेल, लवंग, मिरे, दालचिनी, विलायची, दोन मोठे कांदे, अद्रक लसूणची दोन मोठे चमचे पेस्ट,
पॉज करा आता. डबल
वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या आणि एक मूठभर कोथिंबीर. आता आपण स्वच्छ धुतलेलं चिकन, त्यामध्ये अर्धा किलो चिकन आहे हे, त्यामध्ये अडीचशे ग्राम दही आणि तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या.
अर्धा किलो चिकन, त्याच्यात दोन अडीचशे ग्राम दही, तीन चम्मच मीठ मॅरिनेट करून ठेवायचं. तुमच्या टायमानुसार. जर तुम्ही अर्धा एक तास जर ठेवलात तरी चालेल.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला दोन तास मॅरिनेशनसाठी ठेवू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर दहा ते पंधरा मिनटं खूप आहे.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दोन तास पण ठेवू शकता.
हे अर्धा किलोसाठी आपल्याला अर्धा किलो तांदूळ लागतील चिकन बिर्याणीसाठी.
अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ.
आता आपण रेसीपी सुरू करू. सगळ्यात आधी तेल टाकून घ्या. त्यामध्ये आता आपण खडे मसाले टाकून घेऊ. खड्या मसाल्याचा पूर्ण स्वाद तेलामध्ये मिक्स होऊ द्या. तेलामध्ये स्वाद उतरल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेले दोन मोठे कांदे टाकून घेऊ. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन होऊ द्या. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला चांगल्या प्रकारे परतून घ्या. कांदा व्यवस्थित परतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये हिरव्या मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरचीला पण आपण तेलामध्ये व्यवस्थित छान प्रकारे कांद्यासोबत परतून घेऊया. कांदा आपला गोल्डन होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर कांदा आणि मिरची व्यवस्थित प्रमाणे चांगल्या प्रकारे त्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपला कांदा आणि मिरची छान प्रकारे परतलेली आहे. त्यात आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकू.
आता आपण अद्रक लसूणच्या पेस्टलाही तेलामध्ये छानसं परतून घेऊ. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट आपण परतून घेऊ. ही biryani एकदम झटपट होते. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं आपलं चिकन टाकून घेऊया. आता हे चिकन आपण हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून घेऊ. चिकनमध्ये थोडंही पाणी टाकू नये. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया, कारण आपण यात दही टाकलेलं आहे, त्यामुळे त्याला आणि चिकनला दोन्हीलाही पाणी सुटतं. त्या पाण्यावरच आपण चिकन दहा ते पंधरा मिनटं छान मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊ. आता आपलं चिकन छानपैकी अर्धं शिजलेलं आहे आणि त्याला छान आता पाणी सुटलेलं आहे. आता त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि कोथिंबीरलाही आपण व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. चिकन आपलं व्यवस्थित अर्ध अर्ध चिकन शिजलेलं आहे. आता आपण त्यात छानपैकी व्यवस्थित स्वच्छ साफ करून आणि तीन वेळा पाण्याने धुतलेले तांदूळ टाकून घेऊ. तांदूळही चिकनमध्ये टाकल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. यात आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. तुम्ही हे लक्षात ठेवा की आपण मॅरिनेट करताना मीठ भरपूर टाकलेलं आहे. त्यात आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आपण. ह्याला पुन्हा मिक्स करून एक मोठ्या फ्लेमवर छानशी उकळी येऊ द्या. त्याला एक उकळी आल्याच्या नंतर गॅस लोवर ठेवून त्यावर प्लेट झाकून बिर्याणीला छानपैकी आता शिजू द्या. biryani शिजलेली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता मी बिर्याणीला वाफेवर ठेवलेला आहे दम देण्यासाठी. आता आपली biryani पहा तयार झालेली आहे. मस्त दिसते ना, मस्त एकदम छान अशी टेस्टी.
पिक्चर दिले उसके.
ही बघा कशी मोकळी मोकळी छान अशी झटपट biryani झालेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.